भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त पायदिंडी सोहळा उत्साहात संपन्न. भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मीडियम स्कूल कोपरगाव येथे आषाढी एकादशी निमित्त पायदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विठ्ठल नामाच्या गजरात संपूर्ण शाळेचा परिसर भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेला होता. प्रारंभी स्कूल कमिटी चेअरमन चंद्रकांत शेठ ठोळे, संस्थेचे अध्यक्ष कैलासचंदजी ठोळे, सचिव दिलीपकुमार अजमेरे, सहसचिव सचिन अजमेरे, विश्वस्त संदीप अजमेरे, डॉक्टर अमोल अजमेरे, आनंद ठोळे, राजेश ठोळे व शाळेचे मुख्याध्यापक मकरंद निमोणकर सर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजा व दीप प्रज्वलन करण्यात येऊन या दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, मुक्ताई, सोपान, संत जनाबाई, संत तुकाराम आदी संतांच्या वेशभूषेत सहभागी होत वारकरी संप्रदायाची परंपरा जिवंत केली.
आहे. इयत्ता चौथी. संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर महाराष्ट्रातील एक थोर संत आणि कवी होते. संत ज्ञानेश्वरांचा जन्म इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी आपेगाव येथे झाला. संत ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी संन्यास घेतला होता, परंतु त्यांनी परत परत संसारात प्र संसारात प्रवेश घेतला व त्यानंतर त्यांना निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई अशी चार अपत्य झाली. संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका, अमृतानुभव, पाष्टी हरिमानचे यासारख्या संत सारख्या काव्यरचना रचल्या. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. हा ग्रंथ इसवी सन बाराशे नव्वदमध्ये लिहिला गेला. त्यांनी वयाच्या एकवीसव्या वर्षी आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी समाधी घेतली. धन्यवाद.
मी आता चौथी शिकतो. तू पाहुणा मी पाहुणा ऐकणार, दोन दिवसांचा बाजार सारा. होळी भुलू नको रे अशा वेळेला, होळी चाव सांगतो मी तुझला. एक एक निवृत्ती सांगतो तुम्हाला, विसरू नका या हरिनामाला, विसरू नका.
हरी बोला रामकृष्ण हरी. मी स्वरा आशिष निकुंभ. आषाढी एकादशीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चिंता क्रोध मागे सारा, साहे अपराध जनांचा, योगी पावन मनाचा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा. ह्या ओळी ऐकून तुम्हाला कळालंच असेल की मी कोण आहे. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम, हा मी त्यांच्यातीलच मुक्ताई. एकदा ज्ञानेश्वर भिक्षा मागायला गेले. एका कर्मठ माणसाने त्यांच्या झोळीत पिठाऐवजी माती टाकली आणि भाकरीऐवजी शेणाच्या गौऱ्या टाकल्या. ज्ञानदेव त्यांच्या झोपडीचे दार लावून बसले. मुक्ताई त्यांना म्हणाली, चिंतागृह मागे सारा, साहे अपराध जनांचा, योगी पावन मनाचा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा, टाटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईंनी त्यांना केवळ झोपडीचे दार उघडायला नाही लावले, मुक्ताईंनी त्यांना मनाचे दार उघडायचा सुद्धा संदेश दिला. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, माझं नाव ओव्या औदुंबर दादे आहे. मी आज संत सोयराबाई यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. संत सोयराबाई या संत चोखामेळा यांची पत्नी आहे. अभंगामध्ये ते स्वतःला चोखी यांच्या माहेरी म्हणून घेतात. अभंग आधी स्वतःसाठी मग लोकांसाठी असे ते म्हणतात. विठोबाला संत सोयराबाई साकडे घालताना म्हणतात, आमचीच दशा विपरीत झाली, कोण आम्हा घाले पोटामध्ये, आमचे पालन करेल बा कोण, तुझे विना जाणे तुझे आता. धन्यवाद.
कृष्ण हरी माऊली रामकृष्ण हरी. माझे नाव विराज संदीप मगर. मी इयत्ता चौथीत शिकतो. मी हाय संत तुकाराम महाराज. मी आज एक अभंग बोलणार. अंतनीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याचा वैभवे शृंगार निर्मळावे, तुका म्हणे जे विसवे प्रेम द्यावे प्रीतीचे. धन्यवाद.
मी अनुष्का निलेश काळ. मी संत सखुबाई. संत सखुबाई एक महान विठ्ठल भक्त आणि महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत होत्या. या लहानपणीपासूनच विठ्ठलाचे भक्त लल्लीन होत्या. त्या सततच विठ्ठलाचे नामस्मरण करत असतात.
नाव आहे आरोही सतीश परदेशी. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. मी संत जनाबाई. माझे नाव आहे जनाबाई. मी विठ्ठलाची निश्चित भक्त. माझा जन्म महाराष्ट्रात परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथे झाला. माझे वडिलांचे नाव दामा आणि आईचे कंद. नामयाची दाशी अशी संत जनाबाई. विठू माझा लेक वाळा, संगी गोपाळांचा मेला. दळिता कांडिता तुझे गाईन अनंता, नभीस भिक्षा तुझे नाम गा नित्य हाची कारभार, तुझे नाम निरंतर. Vitthal Vitthal Vitthal. Thank you.
Shinde. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. संत सोपानदेवांचा जन्म इसवी सन बाराशे सत्याहत्तर साली महाराष्ट्रातील आपेगाव या गावी झाला. संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांचे धाकटे बंधू होते. त्यांचे वडिलांचे नाव विठ्ठलपंत आणि त्यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई असे होते. संत सोपानदेव हे एक थोर संत आणि ज्ञानेश्वर महाराज यांचे धाकटे बंधू होते. त्यांनी आपल्या अभंगातून भक्ती, प्रेम आणि आत्मशुद्धीचे महत्त्व सांगितले होते. त्यांनी ज्ञानेश्वरीवर आधारित सोपानदेवी नावाचा ग्रंथ लिहिला. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात आकर्षक रिंगण पावल्या सादर केल्या. तसेच भक्त पुंडलिकाच्या जीवनावर आधारित नाटिका सादर करून उपस्थितांचे मने जिंकली.
तू माझी सेवा केली नाही. अरे, आत्ताच तर तू माझी सेवा केली. जो ईश्वर आई वडिलांच्या ठाई आहे तीच पूर्ण ब्रह्मांडात आहे. मी प्रसन्न आहे पुंडलिका, हवा तो वर माग.
भगवंत, मला काही नको. आई वडिलांची सेवा जाणून मला जाणीव दिली, त्यातच मी भरून पावलो. मला वैभव, ऐश्वर, संपत्ती काही नको. फक्त मला एक गोष्ट हवी आहे.
कोणती?
भगवंत, मला तुम्ही हवे आहात. आता जसे आहात तसे उभा राहा कायमचे. मला या पंढरपुरात वैकुंठ बनवायचे आहे. करसाल माझी इच्छा पूर्ण?
तथास्तु. अशा प्रकारे पुंडलिकाच्या भेटीत भगवंत आले आणि तुमच्या आमच्यासाठी पंढरपुरात विराजमान झाले. आई वडिलांची सेवेचे महत्व यामधून दिसून आले. आधी विठ्ठल विठोबाचे स्तोत्र. मग सगळे म्हणूया पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
यानंतर भगवे ध्वज, गळ्यात टाळ, डोक्यावर तुळस घेऊन आणि श्री विठ्ठल रुक्मिणीची पालखी खांद्यावर घेत विद्यार्थ्यांनी शहरातील विविध मार्गावरून पायदिंडी काढत हरिनामाचा गजर केला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन लाभले. तसेच सौ अर्चना वाणी मॅडम यांनी सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.